आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवली तेही अगदी माफक दरात हॉस्पिटल विवेकानंद नेत्रालय आणि डोळ्यांचे ऑपरेशन विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया डोळे तपासणी चष्मा तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर प्रहार कार्यालयाच्या शेजारी सनराइज टॉवर श्रीधर नाईक चौक मुंबई गोवा हायवे वर कणकवली राजापुरात महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारार्थ देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सभा झाली यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी इंडिया आघाडीवर जोरदार टीका केली तसेच मोदी राणे कोकणच्या विकासाचं कॉम्बिनेशन आहेत राणेंना मत म्हणजे मोदींना मत असल्याचं सांगत नारायण राणेंना निवडून आणण्याचं आवाहन केलं आहे पाहुयात काय म्हणाले देवेंद्र फडणवीस ही निवडणूक महत्वाची निवडणूक आहे ही ग्रामपंचायतची जिल्हा परिषदेची नगरपालिकेची किंवा विधानसभेची निवडणूक नाही आहे देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे पुढचे पाच वर्ष या देशाला कोण सुरक्षित ठेवू शकतं कोण या देशाला विकासाकडे नेऊ शकतं या देशातल्या सामान्य जनांच्या आशा आकांक्षा आणि अपेक्षा कोण पूर्ण करू शकतं याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने ज्यावेळी आपण या ठिकाणी एकत्रित आलो आहोत आपल्यासमोर केवळ दोन पर्याय आहेत पहिला पर्याय विश्वगौरव विकास पुरुष नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींच्या सोबत एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वातली शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस त्यासोबत मनसे रिपाई पिरिपा रासपा वेगवेगळ्या वेग पक्षांची युती अशी एक महायुती माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आपल्याला पाहायला मिळते आणि दुसरीकडे कोण आहे राहुल गांधी आहे राहुल गांधींच्या नेतृत्वात सव्वीस पक्षांची खिचडी आपल्याला पाहायला मिळते हे दोनच पर्याय बाकी कुठला पर्याय नाहीच आहे म्हणजे काल परवा मला पाहायला मिळालं की शरद पवार साहेबांनी त्यांच्या पक्षाचा जाहीरनामा घोषित केला आता ते दहा सीटा लढवत आहेत एकूण पाचशे बेचाळीस मध्ये दहा आणि त्यांचा जाहीरनामा त्यांचा जाहीरनामा चालणार थोडी आहे जाहीरनामा राहुल गांधींचा चालणार आहे कारण त्यांचे नेते ते आहेत काल उद्धवजींनी जाहीरनामा घोषित केला अर्थात उद्धवजींनी जाहीरनामा हातात घेतला आणि तो खालीच पडला जाहीरनामाही घोषित व्हायला तयार नव्हता हो पण काही हरकत नाही त्यामुळे दुसरा पर्याय हा केवळ राहुल गांधी आहे ही लढाई ही दोन उमेदवारांमधली नाही आहे ही लढाई एकीकडे एक एक नरेंद्र मोदीजी आणि दुसरीकडे राहुल गांधी यांच्यातली ही लढाई आहे आणि आपण बघा आपली महायुती कशी आहे मोदीजींचं भक्कम आणि पॉवरफुल इंजिन आहे त्या इंजिन सोबत वेगवेगळ्या पक्षांचे डबे लागले आहेत आणि या डब्यांमध्ये दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी भटके विमुक्त सगळ्यांना बसायला जागा आपल्या गाडीत आहे आपली गाडी विकासाची गाडी आहे सबका साथ सबका विकास म्हणत ही गाडी पुढे जाते तिकडे काय परिस्थिती आहे तिकडे राहुल गांधी म्हण गाडी तिकडे डब्बे नाहीच आहेत सगळे इंजिनच आहेत राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे लालू प्रसादांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे तिथे डब्या नाही सगळे इंजिनच आहे आणि बंधू भगिनी नो इंजिन मध्ये बसण्याकरता सामान्य माणसाला जागा नसते इंजिनमध्ये केवळ त्याचा ड्रायव्हर बसतो या ठिकाणी आपण जर बघितलं राहुल गांधींच्या इंजिनमध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी बसू शकतात शरद पवारांच्या इंजिन मध्ये केवळ सुप्रिया सुळे जागा आहे आणि उद्धवजी केवळ आदित्य ठाकरेंकरता जागाय तुमच्या करता जागा ही केवळ आणि केवळ मोदीजींच्या इंजिन मध्ये ज्यावेळेस कमळाचं बटन तुम्ही दाबाल त्यावेळी राणे रत्नागिरी सिंधुदुर्गची बोगी हो थेट मोदीजींच्या इंजिनला लावतील आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग हे मोदीजींसोबत विकासाकडे जाईल आणि म्हणून जेव्हा राणेसाहेबांच्या कमळाचं बटन दाबतो तर मत राणेसाहेबांना आणि मोदीजींना मिळतं इतर कुठलंही बटन दाबलं की वोट राहुल गांधींना मिळतं ज्याला मोदीजींना वोट द्यायचा आहे त्याला राणेसाहेबांचं बटन दाबायचं आहे ज्याला राहुल गांधींना वोट द्यायचा आहे त्यांनी इतर कोणाचंही बटन दाबायचं आहे फैसला तुमचा आहे बंधू भगिनी गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी देश बदलला वीस कोटी लोक कच्च्या घरात राहणारे पक्क्या घरात राहत आहेत पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरी गॅस नव्हता त्यांच्या घरी गॅस आलाय पंचावन्न कोटी लोक ज्यांच्याकडे शौचालय नव्हतं त्यांच्याकडे शौचालय आलंय साठ कोटी लोक ज्यांच्याकडे स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतरही शुद्ध पिण्याचं पाणी येत नव्हतं त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी आलंय पंचावन्न कोटी लोक आयुष्यमान भारतच्या अंतर्गत पाच लाखापर्यंतचा मोफत उपचार आहे जवळजवळ साठ कोटी आमचे तरुण असे आहे की ज्यांना मुद्राच्या अंतर्गत दहा लाखापर्यंतचं लोन विना तारण आणि बिना गॅरंटीचं मिळालं आहे पूर्वी जर एखादा तरुण बँकेमध्ये गेला बँक म्हणायचं जमीन जुमला किंवा घर तारण ठेवायला असेल तर या नाहीतर सरकारी अधिकारी तुमचा नातेवाईक असेल तर त्याची सही गॅरंटर म्हणून आणा मोदीजींनी सांगितलं यांची गॅरंटी मी घेतो आणि जवळजवळ साठ कोटी लोकांना दहा लाखापर्यंतचं लोन मोदीजींनी दिलं आणि याच्यामध्ये एकतीस कोटी महिला आणि मुली आहेत की ज्या आज आपल्या पायावर मोदीजींमध्ये उभ्या आहेत आणि आता मोदीजींनी सांगितलं पुढच्या टर्म मध्ये दहा लाख नाही वीस लाखापर्यंतचं कर्ज बिना व्याजाचं आणि बिना गॅरंटीचं आमच्या तरुणांना देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला आज आमच्या महिलांच्या बचत गटाचं एक मोठं आंदोलन मोदीजींनी सुरू केलं आठ लाख कोटी रुपये ऐंशी लाख बचत गट तयार केले आठ लाख कोटी रुपये त्यांना दिले आणि मोदीजींनी सांगितलं की आमच्या महिलांना पायावर उभं करायचंय कारण एक पुरुष पायावर उभा राहतो तर पुरुषच पायावर उभा राहतो पण महिला ज्यावेळेस पायावर उभ्या राहतात त्यावेळेस संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो आणि म्हणून महिलांना अधिकारिता देण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी आहे आणि आता एवढंच नाही आहे आपल्याला कल्पना आहे आता आमच्या मंचावर महिला कमी दिसत आहेत पण दोन हजार सव्वीस नंतर हे चालणार नाही आहे अर्धा मंच महिलांना द्यायचा आहे कारण मोदीजींनी आता कायदा केलाय दोन हजार सव्वीस नंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीत तेहत्तीस टक्के महिला आमदार होणार आहेत आणि तेतीस टक्के महिला खासदार होणार आहेत त्यामुळे महिलांचा विशेष आशीर्वाद हा मोदीजींच्या पाठीशी आहे समाजातल्या प्रत्येक घटकाला घेऊन मोदीजी पुढे चालले आहेत आज आपण पाहू शकतो शेतकऱ्यांकरता शेतकरी सन्मान योजना मोदीजींनी सुरू केली मोदीजींनी सहा हजार रुपये दिले तर राज्यांनी सहा हजार रुपये दिले आज आमच्या शेतकऱ्यांकरता फसल बिमा योजना असेल भंडारणाची योजना असेल शेतमालावर प्रक्रियेची योजना असेल वेगवेगळ्या वेग योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम कसं करता येईल हा प्रयत्न मोदीजींनी केला आणि एवढंच नाही तर आपल्या महाराष्ट्राला सिंचना करता जवळजवळ सव्वीस हजार कोटी रुपये माननीय मोदीजींनी दिले आणि एक प्रकारे महाराष्ट्राचं चित्र बदलण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमात होत आहे बंधू भगिनींना एवढंच नाही समाजातल्या प्रत्येक घटकाचा विचार मोदीजींनी केला आमचे जे बारा बलुतेदार आहेत आमचे जे पारंपरिक व्यावसायिक आहेत यांच्याकरता विश्वकर्मासारखी योजना आणली आणि या बारा बलुतेदारांना त्या ठिकाणी सर्व प्रकारची मदत करून त्यांच्या व्यवसायात आधुनिकता आणून त्यांच्या पुढच्या पिढीला त्या ठिकाणी तंत्रज्ञान देऊन आणि जास्तीत जास्त त्यांना वित्त पुरवठा करून त्यांचा व्यवसाय कसा बळकट करता येईल हा प्रयत्न मोदीजींनी केला आज आमच्या आदिवासी समाजाकरता चोवीस हजार कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली आणि त्या माध्यमातून आदिवासी पाडे असतील तांडे असतील तिथलं चित्र बदलण्याचं काम हे मोदीजींनी केलं आज आपण पाहू शकतो आताच उदय सामंत सांगत होते की या ठिकाणी आपला महाराष्ट्र हा मध्ये पहिल्या क्रमांकावर आला आणि केवळ पहिल्या क्रमांकावर नाही आला तर आपल्या नंतरचे जे तीन राज्य आहेत त्या तीन राज्यांची टोटल एकत्रित केली तरी त्यापेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आली कारण लोकांना हे माहिती आहे की महाराष्ट्रातलं सरकार मोदीजी सरकार आहे हे सरकार अडवणूक करणारं सरकार नाही आहे हे लुटणारं सरकार नाही आहे हे वसुली करणारं सरकार नाही आहे अडीच वर्ष त्यांनी वसुली सरकार पाहिलं आणि म्हणून आज इतक्या मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येत आहेत आणि मला खरोखर आनंद वाटतो सांगताना आज ज्यावेळेस उदय आपण अनेकांशी चर्चा करतो कोकणामध्ये देखील किती मोठ्या प्रमाणात आज इंडस्ट्रीला यायचं आहे उद्योगांना यायचं आहे व्यवसायांना यायचं आहे एक लोकांचा विचार बदलतो आहे हा का बदलतोय याचं कारण आहे या देशामध्ये एक मजबूत सरकार आहे बंधू भगिनी नो कोविड नंतर परिस्थिती देशाची नाही जगाची बदलली आणि जगामध्ये पूर्वीच्या काळामध्ये लोक विशेषतः सगळे पश्चिमी देश चीनचा उपयोग फॅक्टरीसारखा करायचे जगाच्या उत्पादनाच्या तीस टक्के उत्पादन एकटा चीन करायचा पण कोविड जगाच्या लक्षात आलं आता चीनवर भरोसा ठेवता येणार नाही आणि आता जगाची आशा एकच आहे जगाला वाटतं पुढची फॅक्टरी ऑफ वर्ल्ड केवळ आणि केवळ भारत होऊ शकतो कारण भारताजवळ मोदीजींसारखं मजबूत नेतृत्व आहे आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते गुंतवणूक येते त्यामुळे रोजगाराची निर्मिती होते आहे आमच्या तरुणाईच्या हाताला काम मिळत आहे आज स्टार्टअप सारख्या नवीन इकोसिस्टीमच्या माध्यमातून एक लाखापेक्षा जास्त स्टार्टअप आपल्याकडे तयार झाले आपल्या महाराष्ट्रामध्ये वीस हजार पेक्षा जास्त स्टार्टअप तयार झाले आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आज आपल्या हाताला काम मिळत आहे रोजगार मिळतो आहे आणि बंधू भगिनी नो मला निश्चितपणे या ठिकाणी सांगायचं आहे नारायणराव राणे साहेब हे कुठेही असो जगाच्या पाठीवर त्यांच्या डोळ्यासमोर नेहमी कोकण असतं त्यांच्या मनामध्ये नेहमी कोकण असतं जगात कुठेही गेले तरी कोकणात मला काय करता येईल हे त्यांच्या मनामध्ये असतं खरा कोकणाचा सुपुत्र म्हणून राणे साहेब जर आज मोदीजींसोबत त्या ठिकाणी पुन्हा गेले मला विश्वास आहे आज इतक्या मोठ्या प्रमाणात येणारी इन्व्हेस्टमेंट राणेसाहेब मोदीजींना मागून कोकणामध्ये देखील आणतील आणि या कोकणाचं चित्र देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला बदललेलं दिसेल बंधू भगिनी नो मोदी भारताची अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकावर पाचव्या क्रमांकावर आणली केवळ क्रमांक बदलला असं नाहीये दोन हजार तेरा साली इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने सांगितलं होतं जगातल्या पाच अर्थव्यवस्था कोलबडणार जगातल्या पाच अर्थव्यवस्था कर्ज बाजारी होणार दिवाळखोर होणार आणि त्या पाच मध्ये त्यांनी भारताचं नाव दिलं होतं दहा वर्षात मोदीजींनी ही किमया केली की कि मागच्या वर्षी दोन हजार तेवीस साली त्याच इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने एक त्या ठिकाणी अहवाल दिला आणि अहवालामध्ये सांगितलं जगातली सगळ्यात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था ही भारताची अर्थव्यवस्था आहे आणि जगाचा ब्राईट स्पॉट हा भारत आहे इतक्या मोठ्या प्रमाणात भारतामध्ये हे परिवर्तन मोदीजींनी करून दाखवलं मला एकाने विचारलं भाऊ पाचवी अर्थव्यवस्था झाली छान झालं आता तिसरी होणार त्याहीपेक्षा चांगलं पण मला काय मिळणार मी त्याला उत्तर दिलं मी त्याला सांगितलं तुझा प्रश्न बरोबर आहे पण मी म्हटलं मित्रा अर्थव्यवस्था जेव्हा मोठी होते तेव्हा संधी निर्माण होते अर्थव्यवस्था मोठी होते की रोजगाराची निर्मिती करते अर्थव्यवस्था मोठी होते इन्फ्रास्ट्रक्चरची निर्मिती होते रस्ते वीज पाणी पुलं पोर्ट एअरपोर्ट हे त्या ठिकाणी तयार होतात अर्थव्यवस्था मोठी होते गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो अर्थव्यवस्था मोठी होते तर संरक्षणावर खर्च होतो अर्थव्यवस्था मोठी होते देश आत्मनिर्भर होतो अर्थव्यवस्था मोठी होते तर आपल्या देशाकडे वाकडी नजर करून कोणी पाहू शकत नाही अर्थव्यवस्था मोठी होते तर जगामध्ये आपला बोलबाला होतो आणि आज तेच आपण पाहतोय जगाच्या पाठीवर ज्या प्रकारे मोदीजींनी या भारताला सन्मानाचं स्थान मिळवून दिलं बंधू भगिनी आज भारताचे पंतप्रधान जगाच्या पाठीवर कुठेही गेले तरी लोक अमेरिकेच्या राष्ट्रपतीकडे आकृष्ट होत नाही भारताच्या प्रधानमंत्र्यांकडे आकृष्ट होतात ही ताकद आज मोदीजींनी तयार केली आपण बघा संरक्षणाच्या दृष्टीनं या भारताला मोदीजींनी किती मजबूत केलं पूर्वी मुंबईला बॉम्बस्फोट व्हायचे तर आमचं सरकार अमेरिकेकडे रडत जायचं पाकिस्तान आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो तुम्ही त्याला रागवा आता तो भारत राहिला नाही ज्यावेळी पाकिस्तानी आगळी केली मोदीजींनी सर्जिकल स्ट्राईक केला मोदीजींनी एअर स्ट्राईक केला घुसून त्या ठिकाणी मारलं मला सांगा दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्तानची हिंमत झाली का भारतामध्ये बॉम्बस्फोट करण्याची एकतरी बॉम्बस्फोट भारतामध्ये केला का अरे तीनशे सत्तर कलम हटवलं म्हणत होते खून की नदिया बहेंगी अरे खून की नदिया सोडा एक दगड मारण्याची हिम्मत कोणाची झाली नाही असा मजबूत भारत आज मोदीजींनी तयार अरे या भारताने सात हजार किलोमीटर दूर एखाद्या शत्रूचं टार्गेट असेल तिथे जाणार क्षेपणास्त्र तयार केलं आता भारताजवळ असं मिसाईल आहे सात हजार किलोमीटर दूर कुठेही लपलेला शत्रू असेल त्याचा टार्गेट असेल हे त्या ठिकाणी जाऊन टार्गेट उद्ध्वस्त करण्याची ताकद जी केवळ अमेरिका आणि रशियाकडे होती जी चीनकडे देखील नव्हती ती ताकद आज भारताकडे आहे हे मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवलं आहे बंधू भगिनी ही गल्लीची निवडणूक नाही आहे ही दिल्लीची निवडणूक आहे या देशाला कसा नेता पाहिजे ते निवडण्याची निवडणूक आहे माझा तुम्हाला सवाल आहे अरे कोविडचा तो काळ आठवा ज्या कोविडच्या काळामध्ये आपल्या नातेवाईक नातेवाईकाकडे जाण्याची चोरी होती ज्या कोविडच्या काळामध्ये मोत मिट्टीला देखील आपण जाऊ शकत नव्हतो आणि जग म्हणायचं भारतामध्ये चाळीस पन्नास कोटी लोक मरून जाईल जातील अरे किड्या मुंग्यासारखी लोक मरत होती आणि त्यावेळी जगात केवळ तीन चार देशांकडे लस होती त्या देशांना वाटायचं भारत येईल आमच्या पुढे भीक मागेल आम्हाला लस द्या आम्हाला लस द्या मग भारतावर उपकार करू पण मोदीजींना माहिती होत हे देश आपल्याला लस देणार हे आधी त्यांच्या लोकांना देतील मोदीजींनी शास्त्रज्ञ एकत्र आणि जगातला चौथा देश भारत झाला स्वतःची लस तयार केली एकशे चाळीस कोटी भारतीयांना दोन वेळा लस टोचण्याचं काम हे मोदीजींनी केलं कोणालाही एक पैसा लागला नाही बंधू भगिनींनो तुम्ही सगळ्यांनी बघितलं आज आपण या ठिकाणी जिवंत आहोत आणि बसलो कारण मोदीजींनी आपल्याला दोन लसी त्या ठिकाणी टोचल्या मी तर असं म्हणेन अरे बाकी गोष्टी सोळा जान है तो जहान है आज जिवंत तर मोदीजींमुळे आणि म्हणून मोदीजींना धन्यवाद देण्याची हीच खरी वेळ आहे त्यांना आशीर्वाद देण्याची हीच खरी वेळ आहे बंधू भगिनी या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं देशाचं नेतृत्व सक्षमपणे मोदीजींच्या हातात देण्याकरता कोकणाचा सुपुत्र माजी मुख्यमंत्री नारायणराव राणेजी हे या ठिकाणी मैदानात आहेत एकीकडे राणेजी दुसरीकडे मोदीजी हे कॉम्बिनेशन या कोकणाच्या विकासाचं कॉम्बिनेशन आहे आणि म्हणून आपल्याला विनंती आहे आपण मतदान केंद्रावर जा कमळाचं बटन दाबा कमळाचं बटन दाबलं की मत राणेजींनाही मिळेल आणि मत मोदीजींनाही मिळेल यावेळेच मतदान हे भाजपा करता नाहीये या वेळेच मतदान हे भारता करताय भारताला सर्वोच्च पदावर नेण्याकरता मतदान करा एवढीच विनंती करतो आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साठलाईनच सा यूट्यूब चॅनल